बातमी अमोल मिटकरी यांच्या वक्तव्याची. सत्तेतल्या आमदाराकडूनच पोलीस प्रशासनाचा निषेध केला गेलाय. पोलिसांनी जिजाऊ भक्तांच्या गाड्या अडवल्या. जिजाऊ जर नाराज झाल्या तर सरकार जाऊ शकतं असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. अमोल मिटकरी यांनी महायुतीला घरचा आहेर दिलाय.
राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या 427व्या जयंतीनिमित्त आमदार अमोल मिटकरी देखील सिंदखेड राजात दाखल झाले. त्यांनी नेमकंच दर्शन घेतलंय. आमदार साहेब, काय नेमक्या भावना आहे, आज दर्शन घेतलंय आपण?
शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं जन्मस्थळ आहे, अत्यंत पवित्र अशी भूमी आहे. ही भूमी कपाळाला लावायला दरवर्षी आम्ही येत असतो. आजच नाही, 16 वर्षापासून जिजाऊ जन्मोत्सवाला मी सिंदखेड राजामध्ये येत असतो आणि इथं दर्शन घेऊन नवीन वर्षाची सुरुवात पण आमची इथून होत असते. आणि जे काही यथाशक्ती महाराष्ट्रामध्ये जो जिजाऊंनी संस्कार घालून दिला, 12 मावळातला 18 पगड जातीचा मावळा जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये उभा केला, तोच महाराष्ट्र जो जिजाऊंनी संस्कारित केलेला महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्राची ओळख कायम राहावी हीच भावना आम्ही प्रामाणिकपणे त्या माऊलीच्या चरणी मांडली. आज 427 वर्षानंतर एखाद्या राजमातेचा अशा प्रकारे जन्मोत्सव होणं मला असं वाटतं जगातली ही अद्भुत घटना आहे. आपण त्यांना राष्ट्रमाता राजमाता म्हणतो, पण राष्ट्रमाता आणि राजमाताच्या जन्मस्थळावर तशा पद्धतीचं डेव्हलपमेंट पण असलं पाहिजे. जगभरातले पर्यटक आले पाहिजे, फॉरेनची लोक आज असली पाहिजे. पण मला आज थोडं खेद वाटतो की थोडी गर्दी कमी आहे आणि 12 जानेवारीला जर येण्याचं म्हणजे लोकांना यावं वाटलं पाहिजे तर लोक काय, आज तुम्ही बघा इथून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर पोलिसांनी बॅरिगेट्स लावले, तिकडून 10 किलोमीटर अंतरावर बॅरिगेट्स आहेत. म्हणजे एखाद्याला जर लहान मुलं घेऊन यायची असली हा त्रास कमी आज शिर्डी किंवा आणखी तीर्थक्षेत्रात असं नाही आहे. दरवर्षी 12 जानेवारीला शासकीय महापूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक व्हावी आणि जे पुरातन वास्तू आहे त्याचं जतन व्हावं, त्याकरता लाखो रुपये करोडो रुपये जे काही द्यायचे आहेत. शेवटी तुम्ही एक लक्षात घ्या, शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर सत्ता येते आणि शिवाजी महाराजांचं नाव डावललं तर सत्ता जाते. त्यामुळे आता सत्तेत आहोत आपण, सत्तेत असताना जिजाऊंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही संधी महायुतीच्या सरकारने सोडू नये, नाही तर पुढच्या काळात जिजाऊ जर नाराज झाल्या तर मग आपलं काही खरं नाही.
नक्कीच पुढच्या काळात जिजाऊ जर नाराज झाल्या तर सत्ता जाऊ शकते असं मोठं विधान जे आहे या ठिकाणी करत राजकीय कानपिचके अमोल मिटकरी यांनी दिल्यात. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.